हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. तर आज आल्यात बांगड्यावाल्या मावशी, तर त्यांच्याकडून आज आम्ही बांगड्या भरणार आहे. आई, मी, ताई आणि म्हणजे आम्ही चौघी भरणार आहेत बांगड्या. आणि त्यांच्याकडे भरपूर मेकअपचं सामान आहे, तर तेही घेणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, संक्रांतीची शॉपिंग आमची कशी होती तेही बघा. आणि संध्याकाळी यांनी आल्यानंतर मी साडी आणायला जाणार आहे, आल्यानंतर तुम्हाला साडीही दाखवेल. तर चला बघूया ब्लॉग.
इथे मी नॉर्मली साधा व्हिडिओ घेत होते, तर आई ते एकदम स्टॅच्यू होऊन बसल्या होत्या. मला खूप हसायला आलं, कारण आई एकदम स्टॅच्यू केल्यासारखं बसल्या होत्या. नंतर मी काहीतरी बोलले, नंतर जोक झाला आमच्यात, मग आम्ही अजून हसायला लागलो. आई ते सगळेच हसत होते. इथे ताई बांगड्या भरायला बसले होते. मीही भरल्यात बांगड्या. फर्स्ट टाइम मी तर ठशाच्या बांगड्या भरल्यात आणि त्या भरताना मी खूप तोंड वाकडं तिकडं करत होते, कारण हाताला त्रास होत होता. समोरच्या काकूनी व्हिडिओ काढला होता, तर हा तो व्हिडिओ पण पूर्ण आला नाही, कारण तो उभा आडवा झाला म्हणून मी पूर्ण टाकला नाही. इथं लेकरं कसे खेळत होते बघा, मातीमध्ये जाऊन काहीच करू देत नव्हते, रडत होते म्हणून मातीत नेऊन बसवलं होतं. एवढं सामान 1235 रुपयाचं झालं होतं. हे सामान गळ्यातलं वगैरे हे 500 रुपयाचं झालं होतं. आणि माझ्या 3 डझन बांगड्या, ताईच्या 2 डझन आणि त्या दुसऱ्या ताईच्या 2 डझन, असे 700 रुपये झाले होते. आणि याचे 500 का काय रुपये झाले होते, 535, तर असे टोटल 1200 रुपये, 1235 रुपये झाले होते एवढ्याशा सामानाचं. तर मी ही संध्याकाळी यांच्यासोबत जाऊन साडी आणली होती. म्हणजे आता ट्रेंडिंग चालू आहे ही साडी, ब्लॅक आणि पिंक, म्हणजे छान दिसत होती. घातल्यावर तर लुक खूप मस्त येणार आहे आणि खूप म्हणजे खूप मला तर खूप आवडली होती. सिम्पल आहे पण खूप म्हणजे खूप छान होती. घरात पण सगळ्यांना आवडली होती. तर मला या साडीवरती हे गिफ्ट मिळालं होतं. साने चौकात आमच्या इथे जय हिंद मिल म्हणून दुकान आहे, इंस्टाला आहे बघा ते. तर त्या तिथे ऑफर होती, तर म्हटलं चला जाऊन एकदा बघूनच येऊया. तर खरंच त्यांनी बोलल्याप्रमाणे गिफ्ट दिलं आणि गिफ्ट पण छान होतं, प्लॅस्टिकचं होतं पण मस्त होतं, संक्रांतीला यूज करण्यासारखं होतं. तर कशी वाटली तुम्हाला साडी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्या मी ठशाच्या बांगड्या घातल्या होत्या, फर्स्ट टाइमच घातल्या होत्या, थोडंसं वेगळं वाटत होतं, पण म्हटलं चला जरा आज काहीतरी वेगळं ट्राय करूया म्हणून घालून बघितल्या बांगड्या. छान वाटत होत्या माझ्या हाताला पण, मस्त हिरवा असा कलर होता, छान वाटत होत्या. तर बघा मी ही साडी अशा अंगाला लावून बघितली होती, अंगावरती घेऊन छान वाटत होती. मला तर खूप आवडली. ब्लाऊज वगैरे शिवायला टाकलाय, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर हे अद्विकला कपडे आणले होते, ब्लॅक कुर्ता त्याच्या बोर स्नानासाठी आणले होते. आणि हे धोतर आणि ते पटका का काय म्हणतात काय माहिती. आणि ही फ्रॉक आणली होती चिवला, सेम आणले होत्या तिघीला. ही आणली होती देवांशीला आणि मोठीवाली होती ती परीला आणली होती. तिघीला सेम आणली होती, म्हटलं सेमच घ्यावं आणि अद्विकला थोडंसं वेगळं, कारण आता त्याचं सेम नाही मिळालं. तर ही बाजरीची भाकर केली होती आणि मला तर आवडत नाही म्हणून नॉर्मली थोडीशी घेतली. तर ही बघा मी अशी काढली आहे मेहंदी, एकाच हातावरती काढली आहे, दुसऱ्या हातावरती डाव्या हाताने मला काढता येत नाही. जी डिझाईन लक्षात येत होती ती काढत होते. साधी सिंपल काढली पण चांगली आली होती.
मागे मोकळाच हात दिसत होता, त्याच्यामुळे मागे पण थोडं काहीतरी वेगळं काढलं. आणि 2 वाजूच तर मी रात्री मेहंदी काढत होते, कारण Advik झोपलाच 1-1:30 वाजता. त्याच्यानंतर मी 2:30 वाजेपर्यंत मेहंदी काढली. मला पण खूप झोप येत होती. तर कसा वाटला माझा शॉर्ट बट स्वीट व्लॉग? तर नॉर्मली संक्रांतीची खरेदी वगैरे दाखवली आहे. तर कसा वाटला माझा व्लॉग नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.